श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. खूप लोकांनी मला मेसेज केले आहेत की ताई, मला थालीपीठची रेसिपी सांगा. चला तर आज थालीपीठ किंवा ग्रामीण भाषेत याला धपाटेही म्हणतात, त्याची रेसिपी करूया. तर पहिला आपल्याला घ्यायचं आहे 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि त्यात 1 वाटी बेसन. हे सर्व चाळून घ्यायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यात 1 चमचा हळद, एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा. मग 10 ते 12 लसूण पाकळ्या, 4 ते 5 मिरच्या, थोडेसे जिरे, अर्धा इंच आलं याचं वाटण म्हणजेच पेस्ट करून घ्यायचं व मिक्स करायचं. आपल्याला पाहिजे तेवढी कोथिंबीर, चवीपुरते मीठ, 2 चमचा लाल तिखट आणि थोडे धनेपूड व थोडासा ओवा टाकायचा, म्हणजे आपल्याला काही बाधत नाही किंवा पोट बिघडत नाही. आणि मग हे सर्व मिश्रण मळून घ्यायचे. मग मळल्यानंतर हाताला थोडे तेल लावून मळून ठेवायचे 10 ते 15 मिनिटासाठी. मग परातीमध्ये पोळपाट ठेवायचे, त्यावर पांढरं कापड ठेवायचं आणि असा गोळा करून थापायचं. तर मी परात यासाठी ठेवली आहे की जेणेकरून मला फिरवायला सोपे जाईल आणि थालीपीठ छान गोल होतील. तर असा छान गोल आकार थालीपीठला येतो. मग तव्यावर थोडे तेल शिंपडायचे आणि त्यात अशा प्रकारे थालीपीठ टाकायचे आणि वरून परत थोडे तेल टाकून ताट झाकायचे. आणि हो, ताट फक्त 15 ते 20 सेकंदच झाकायचे. परत थोडेच तेल शिंपडायचे आणि परतून घ्यायचं. थालीपीठ हे एक बाजूने भाजून घेतलं तरी चालते, पण मी दोन्हीही बाजूने भाजून घेतलं आहे. आणि असं छान भाजून घेतलं तर चवीलाही अगदी उत्तम लागतं. आणि हे झाले आहेत आपले थालीपीठ छानपैकी तयार. तर मग मी गरमागरम थालीपीठ व दही खायला आईला आणि आरूला बसवलं. मग त्यांची जाणून घेऊया प्रतिक्रिया. आईने छान झालंय म्हटल्यावर हे ऐकूनच माझं पोट भरलं. घरच्या बाईने काहीतरी करावं आणि त्याची दाद आपल्या माणसांकडून मिळाली तर केलेल्या गोष्टीचं चीज होते. मग नंतर घेतली आहूंची प्रतिक्रिया. आणि मी कसंही जेवण करू दे, आरूचे बाबा कधीच जेवणाला नावं ठेवत नाही, कारण मीही 100% माझं योगदान स्वयंपाकात देतेच. चला तर मग मंडळी, तुम्हीही ट्राय करून बघा हे थालीपीठ. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.